कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. दाभोळ ग्रामपंचायत विरोधात दाभोळच्याच ग्रामस्थांनी दापोलीमध्ये आज उपोषण केलेलं होतं. हे उपोषण स्थगित झालेलं आहे. दाभोळ येथील भिकाजी दाभोळकर यांच्याच घराजवळील न बांधण्यात आलेल्या संरक्षण भिंती संदर्भात आणि ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट कारभारासंदर्भात अनेक वेळा पुराव्यासह लेखी तक्रारी अर्ज करून देखील संबंधितांवरती कारवाई करण्यास टाळाटाळ करण्यात आल्याचा आरोप या ग्रामस्थांनी केलेला आहे. या संदर्भात दाभोळ ग्रामस्थांनी हे उपोषण केलेलं होतं. गुन्हेगारांवरती अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नसल्यामुळं न्याय मिळवण्यासाठी आम्ही हे उपोषण केलं असं उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे. आमदार yogesh kadam यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन सदर प्रकरणामध्ये लक्ष देण्याचे निर्देश बीडीओ गणेश मंडलिक यांना दिलेले आहेत. आम्ही याबाबत दाभोळ ग्रामपंचायतची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी सरपंच आणि उपसरपंच यांना संपर्क केला, मात्र त्यांनी प्रतिसाद दिला नाही. दाभोळ ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंच आणि सोबतच बांधकाम कमिटी अध्यक्ष आणि सदस्य यांनी संबंधित अधिकाऱ्याला हाताशी घेऊन दाभोळ ढोरसई येथील भिकाजी दाभोळकर यांच्या घराजवळील प्रस्तावित भिंत न बांधता बांधली आहे असं कागदोपत्री दाखवून जो पाच लाख रुपयांचा अपहार करून जो प्रचंड भ्रष्टाचार केलेला आहे या संदर्भात पुरावे देऊन देखील दिनांक अठरा चार दोन हजार तेवीस पासून आजतागायत दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस पर्यंत अनेक वेळा तोंडी आणि लेखी तक्रारी अर्ज करून देखील मला निव्वळ खोटी लेखी आणि तोंडी आश्वासनं देऊन माझी बोलवण केली, परंतु गुन्हेगारांवरती अद्याप कोणत्याही प्रकारची कायदेशीर कारवाई करण्यात आलेली नाही असा उल्लेख दाभोळ ग्रामस्थांनी दिलेल्या पत्रात केलेला आहे.
मी माजी सरपंच दाभोळ. भ्रष्टाचारी भारत करू पाहणाऱ्या भारतीय जनता पार्टीची सत्ता असलेल्या दाभोळ ग्रामपंचायतीमध्ये आता प्रचंड भ्रष्टाचार चाललेला आहे. मुळात कसं की दाभोळ ढोरसे येथील भिकाजी दाभोळकराचे नाही, परंतु कागदोपत्री सर्व कागदोपत्री पाहता भिकाजी दाभोळकरच्या घराजवळची बांधी आणि खर्च दाखवलेला आहे पाच लाख रुपये. मुळात त्या बांधीसाठी पन्नास हजारची तरतूद होती, परंतु साडेचार लाख रुपये जास्त खर्च करून त्यांनी ती बांधी बांधल्याचं कागदोपत्री दाखवले आहे. परंतु त्या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष पाहणी केली असताना त्या ठिकाणी
आज आम्ही जो पंधरा ऑगस्ट अ, रोजी अ, दापोली पंचायत समितीच्या इथे आमरण उपोषणाला बसलो होतो. तर उपोषणाला बसण्यामागचं कारण एवढंच होतं की अ, सन दोन दोन हजार सोळा सतराच्या आणि पंधरा वित्त आयोगामधून चौदा वित्त आयोगामधून दाभोळ ढोरसे येथील भिकाजी दाभोळकर यांच्या घराशेजारी हां संरक्षण भिंत बांधण्यासाठी ते निधी मंजूर झाला होता. परंतु आज आमदार सन्माननीय आमदार योगेशदादा कदम यांच्या मध्यस्थीने त्यांना त्यांनी आम्हाला चार दिवस दिलेले आहेत की आम्ही संबंधितांवरती कार्यवाही करतो. त्यामुळे आम्ही सन्माननीय आमदार साहेबांच्या शब्दाचा मान राखून आम्ही हे आमचं आजचं आंदोलन उपोषण तूर्तास मागे घेत आहोत. परंतु मी आजही सांगू इच्छितो की हा एकच विषय नाही आहे, अजून असे अनेक भ्रष्टाचाराचे विषय आहेत, काढायला गेला तर भरपूर आहे. त्यामुळे चार दिवसांनी जर का कार्यवाही झाली नाही तर पुन्हा आम्ही इथं ठिय्या आंदोलन ह्या कार्यालयामध्ये करू, असे आम्ही जाहीरपणे ठामपणे सांगू शकतो.
म्हणून दाभोळ ग्रामपंचायतीचा मनमानी, अंधाधुंदी आणि भ्रष्टाचारी आणि नियमबाह्य कारभार उघड करण्यासाठी संबंधित गुन्हेगारांवरती कायदेशीर कारवाई होण्यासाठी पंचायत समिती दापोली कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आल्याचं उपोषणकर्त्यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान या प्रकरणी येत्या मंगळवारपर्यंत चौकशी करून कारवाईला आम्ही सुरुवात करू असं दापोलीचे बीडीओ गणेश मंडलिक यांनी म्हटलेलं आहे.
ज्या ठिकाणी काम मंजूर होतं त्या ठिकाणी काम का नाही झालं? मग ही चूक कोणाची? मग ह्याच्यावरती ग्रामपंचायत अधिनियमाच्या अनुषंगाने जे काही कारवाई तुम्हाला करायची असेल ती कारवाई ग्रामपंचायतीवरती आपण केली का? ते संबंधित अधिकाऱ्यांवरती आपण केली का? चुकी झालं हे तर मान्य आहे ना की नाही? चुकीचं झालेलं आहे की नाही? बरोबर की नाही? जर का भिंत कुठे दुसरीकडे बांधली, आम्हाला कुठे आम्हाला कुठे माहीत? एखादं काम मंजूर एका नावाने मंजूर झालेलं आहे, ठिकाण ठरलेलं आहे, मग त्या ठिकाणी नाही झालं, आता त्याच्या पुढे काय? त्याच्या पुढे काय व्हिडिओ आहेत?
बिन ॲडिशनल बांधकाम विभागाने ग्रामपंचायतने जे पत्र दिलं, ज्या नावाचं पत्र दिलं त्या जागेचं अंदाजपत्र ग्रामपंचायतने बांधकाम विभागाने तयार केलं आहे, बरोबर ना? त्याच जागेचं ज्या नावाने ग्रामपंचायतने पत्र दिलं त्या जागेचं प्रत्यक्ष पाहणी करून त्या जागेचं अंदाजपत्रक बनवलं, त्याप्रमाणे त्याचं टेंडर झालं, त्याप्रमाणे वर्क ऑर्डर दिली गेली, त्याप्रमाणे व्हॅल्युएशन दिलं आणि जागेवर तिथं काम नाही आहे आणि पैसे तर खर्च पडले. प्रश्न हे असेच येतील ना सगळे. प्रत्यक्ष त्या ठिकाणी एवढं घटना घडलेली असताना जागेवर काम नाही, व्हॅल्युएशन घेतलं आणि पैसे खर्च टाकले, म्हणजे शंभर टक्केच्या शंभर टक्के अनियमितता आहे. आणि अनियमितता जर असेल ग्रामपंचायतनी करू किंवा दुसरं कुणीही करू तर त्यांच्यावर मुंबई ग्रामपंचायत अधिनियमाखाली कारवाई करता येते. आणि असे सगळे अहवाल आपल्याकडे याच्यापूर्वी चौकशीतून आलेले आहेत. पुन्हा नवीन अहवाल मागवायचे आहेत, मग ते येतील आणि मग काय होईल असं नाही. तर याप्रमाणे तुम्ही कारवाई करायला तयार आहात किंवा अशा प्रकारचा अहवाल शोना तुम्ही देणार आहात का, किंवा अशा अशा प्रकारे ही वस्तू इथे झाली, गेली सहा महिने वर्षभर याची सगळी चौकशी केली, सगळे अहवाल आलेले आहेत आणि याच्यात हे ग्रामपंचायत दोषी आहे आणि म्हणून यांच्यावर एकशे एकोणचाळीस एकशे एकोणचाळीस एकची कारवाई, मग कर्तव्यात कसूर आणि कामात अनियमितता याच्यामध्ये कारवाई करता येते. असंच काहीतरी कलम असेल ना, काहीतरी मग चुकत नसेल तर काढा.
पाठवलेलं.
हे.
या सर्व प्रकरणी बीडीओ आता पुढची पावलं काय उचलतात हे पाहावं लागणार आहे. राजेश मुरकर, Kokan katta news, Dapoli, Ratnagiri.